नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी तर मजेत आहे, तुम्ही पण मजेतच असाल. तर पहा आज काय बनवते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, फुलकोबीचे मंच्युरियन बनवायचे. तर fulgobi असा मोठाला मोठाला कापून घेतलेला आहे आणि थोडंसं म्हणजे पाणी फक्त गरम होईपर्यंत त्याला पाण्यात ठेवायचं आहे. आता त्याचं पाणी काढायचं आहे. तर बघा इथं पुरणाची चाळण घेतलेली आहे. जरा गरम पाण्यातून काढले ना म्हणजे कसं आहे, सगळी त्याची धूळ धाळ सगळी निघून जाते. आणि गरम पाण्यात थोडं मीठ टाकलं होतं बरं का. तर आता आपण याला पाण्यातून काढून घेऊ. आता आहे ना हे सगळं पाणी निथळेपर्यंत आहे ना आता ठेवू त्याला. ठेव का शिजून नाही घेतलेली, आता थोडीशी थंड होऊन द्यायची त्याला. इकडे इथलं पाणी ओतून देते आता. तर fulgobi थंड होईपर्यंत आहे ना आपण हे घेतलंय, मैदा घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. तर हे कॉर्नफ्लॉवर लई थोडंसं आहे, हे पहिलं कॉर्नफ्लॉवर आणलेलं आहे. बघू हे बास होतं आहे का, पण मला नाही वाटत बास होईल. थांबा, एका हाताने काय वाटता येत नाही. तर एक कटोरी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी कटोरी कॉर्नफ्लॉवर घेतलंय आणि ही काळी मिरची आहे, कुटून घेतली काळी मिरी. आता टाकूया नमक. तर आता आहे ना याला मिक्स करून घेऊ. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही. याला कलर कलर जर टाकायचा असला कलर पण टाकू शकतो, आहे की नाही का आपण. तर तेल तापायला ठेवले इकडं, आहे नाही. तर हे बघा असं बनवायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही.
आपण आहे ना थोडी लाल मिर्च टाकू आणि थोडीशी कलर येण्यासाठी कलरवाली लाल मिर्च टाकू सुहानाची. तर आता आहे ना आपण मस्त कुरकुरीत यांना फ्राय करून घेणार आहे मध्यम आंचवर. आणि हे बाकीचे आता टाकून देते याच्यात, हे होईल जेवढे बसतील तेवढे सगळेच टाकू का, आहे की नाही. तर चला, सोना गेलेली आता, कॅमेरा पकडायला कोण नाहीये, तर आपण आता पलटी करूया. जर कॅमेरा काय हलला तर समजून घ्या, जास्तच हलतो ना कॅमेरा. तर पलटी करून घेतलेत मी एकदा, मस्त कुरकुरीत करून घ्यायचेत, पण मस्त कडक कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण काढू. पाहू शकता हो का, असे टाकायचे पटापट एक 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 असं मिक्स करून ठेवलेले आहेत का. तर फुलकोबीचे मंच्युरियन हो का असे सगळे तळून झालेले आहेत. तर चला आपण त्याला आता सॉस बनवायचे. तर त्यासाठी बघा लसूण घेतलाय, अद्रक घेतलेलं आहे, एक शिमला मिर्च घेतली आणि दोन कांदे घेतलेत अशी कापून. शिमला मिर्च बारीक कापली कारण सोना आहे ना खाणार नाही म्हणून बारीक कापलेली आहे. बारीक केल्यावर तरी खाईल, कांदा खाते पण शिमला मिर्च मोठी कापली ना मग नाही खात, त्याच्यामुळं बारीक कापली. तर चला आता सॉस बनवू आपण. ए सोना इकडे. तर कांद्याने रडवलं बाबा, लय कांदा तिखट. तर चला आता काय पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. तर बघा हा एक चम्मच आहे ना कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, त्याला पातळ करून घ्यायचं चांगलं, असं पातळ करून घ्यायचं. तर आता पहिलं टाकू, चला तेल पहिलंच आहे ऑलरेडी. तर पहिलं टाकू लसूण, लसूण टाकल्यावर टाकूया अद्रक, शिमला मिर्च आणि हा कांदा. लास्ट टाइम मला वाटतं आपण आंबाल्याला बनवला असं नाही.
हा, सोनिया.
हम्म सोनिया आली होती घरी, सोनाची फ्रेंड आली होती घरी, तिचं नाव सोनिया होतं. ते अजून पण आहे कॉन्टॅक्टमध्ये. सोया सॉस. तर आता आहे ना गॅस आहे ना बारीक केलं, सोया सॉस टाकू. आणि हे शेजवान चटणी बघा, वानाची शेजवान चटणी. आणि हे आपलं टोमॅटो सॉस केचप. खाओगे क्या बेटा?
आज हमारे मम्मी ने बनाया है मंचूरियन.
क्या करे, तेरी राह देख देख के वो फूलगोभी मेरी तरफ देख रहा था, कब बनाएगी बच्चे तू मेरे लिए. हाँ? अब डालते हैं. आता टाकू आपण हे कॉर्नफ्लॉवर, याच्यातच थोडंसं अजून पाणी टाकू आणि हां आणि ना बिलकुल थोडंसं मीठ टाकायचं. आता आमचे जास्त आहेत मंचुरियन, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकतोय, नाही तर मीठ टाकायची पण जरूरत नसते, कारण सॉसमध्ये मीठ असतं.
तर कॉर्नफ्लॉवरमुळे ना हे घट्ट होऊन जातं, त्याच्यामुळे पातळ ठेवायचं.
थोडं थोडं टाकलं
तर चला आता हे टाकून घेऊ. पकोडा ठेवू काय दोन तीन खायला. fulgobi हे प-, बनवताना ना आम्ही, मी, मी खाल्ले, सोनाली पण खाल्ले बरं का, मस्त लागतात. याचे पकोडे पण बनवायचे. आता fulgobi राहिलाय अजून थोडासा, पण सोना म्हणते मला टिफनला उद्या करून दे. तर बघू आता सकाळी काय होते, है की नाही.
हम्म.
पण मी तर तुला सांगते नाही होऊ शकणार, ठीक आहे,
का?
कारण त्याला टिफन वेगळा, तुला टिफन वेगळा, कसं काय द्यायचं?
आता मी लवकर जाणार आहे.
तू लवकर जाशील पण एकच ठीक राहतं
मी तुला पाच वाजता उठवणार आहे उद्या.
का बरं, चालत जायचं.
हा.
तर बघा आपले मंचुरियन खूप छान असे झालेले, मस्त झालेत. कसं वाटतंय सोना? तर चला आपले मंचुरियन झालेले आहेत. Bye bye. चम्मच घेतले का बाळा? किती घेतले चम्मच? लेकाला नाही घेतले का? मंचुरियन ना एकच नंबर झालेले आहेत, एवढे टेस्टी झालेत ना, आहे की नाही?
एकच नंबर.
पोरं पण एकदम खुश झालेले आहेत, म्हणतात खूपच छान बनवलेत मम्मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे.